Good morning. तर आज आहे ऋषिकेशची सकाळ आणि उठलो आहे आम्ही, लवकर उठलो आहे कारण की 9:30ला आम्हाला इथे गाडी घ्यायला येईल. आम्ही चाललो आहे राफ्टिंगसाठी. तर आमच्या चौघांमध्ये मी आणि मांगल्यच राफ्टिंग करणार आहोत, रिव्हर राफ्टिंग. तर आता निघायचं आहे आम्हाला रिव्हर राफ्टिंगला. तर उठलो आहे, आता ब्रेकफास्टला चाललो आहे आणि मग रिव्हर राफ्टिंगला निघणार आहोत. तर त्यांची गाडी इथे आम्हाला हॉटेलमध्येच घ्यायला येईल, पण पुढचं मला शूट करता येईल की नाही माहीत नाही, कारण की मी फोन नाही नेणार आहे. आणि तिकडे राफ्टिंगचे शॉर्ट्स ते आपण जेव्हा राफ्टिंग करतो त्यावेळेला ते गोप्रोमध्ये घेऊन आपल्याला पाठवतात. तर तेवढे फक्त मला तुम्हाला दाखवता येईल, पण मधलं बाकीचं काही शूट करता येणार नाही, कारण की माझ्यासोबत फोन नसणार आहे. तर बघूया आता रिव्हर राफ्टिंग आमची कशी होते. आणि चला आता ब्रेकफास्टला जाते आधी. तर आधी ब्रेकफास्ट करून घेते. फ्रुट्स आहेत तिकडे, इडली वगैरे आहे, साबुदाणा खीर, उपमा आणि तिकडे व्हेजिटेबल्स आहेत. इकडे पराठे, सांबार आणि पुरी भाजी. तर आता आम्ही निघालोय राफ्टिंगसाठी आणि आम्हाला घ्यायला गाडी आलेली आहे ऑलरेडी.
आपलं आहे का?
बहुतेक आपलीच आहे. मीरा येते तू?
त्यांना सांग मला अलाउड आहे का?
बरं, मीराला आता यायचं आहे, पण बघूया. राफ्टिंग करून आलो आणि आता आम्ही जरा फ्रेश झालो आहे. तर आता लंचसाठी बाहेर जायचंच होतं, तर आम्ही फ्रेश होऊन डायरेक्टली आता लंच करणार आणि 2 तासावर रुद्रप्रयाग आहे, तर तिकडे जाणार आहोत. तर मांगल्य आणि त्याच्या बाबांचं झालं आहे, दोन एक वेळा झाले ते ट्रेकला आलेले त्यावेळेला, पण मी आणि मीरा पहिल्यांदा चाललो आहे. ही आमची गाडी. ट्राफिक आहे खूप का, म्हणजे मोठी गाडी काढायला जीवावर येतो आहे, पण आता काय करणार, माणसं पण आहोत तेवढी, तर हीच गाडी घ्यावी लागेल. आणि मीरा आणि तिच्या बाबांनी बाईक रेंटवर घेतलेली, म्हणजे आम्ही गेलो राफ्टिंगसाठी तेव्हा हे दोघं आता मग काय करणार, तर मग तिच्या बाबांनी बाईक रेंटवर घेतली आणि ते लोक थोडेसे फिरले इथे.
हे घ्या तुमच्यासाठी.
हो का, बाबा आले. इथे आम्ही आता दुपारच्या जेवणासाठी थांबलो आहे आणि हे रेस्टॉरंट आहे. खूप मस्त प्रॉपर्टी आहे एकदम आणि इथे राहणाऱ्यांना तर एक नंबरच व्ह्यू आहे. हे बघा, अगदी जवळ, म्हणजे खाली हे नदीचं पात्र आहे आणि ही यांची रेस्टॉरंट एरिया आहे हा. चला, खूप छान प्रॉपर्टी.
बासा फिश,
काय वातावरण
मटन, रोगन जोश आणि इकडे चिकन आहे. जेवलो, मस्त जेवण झालंय. आणि तू बेबी आहे?
ए आई, मी बेबी आहे. हे बघ ना.
जेवण मस्त टेस्टी होतं एकदम ना.
हे बेबी फूड, म्हणजे बेबी फूड काय बोलली, या बेबीला बसायची जागा आहे. आई बसते का?
खूप छान लोकेशन आहे.
बसते.
काय?
नहीं नहीं, ऋषिकेश से आ रहे हैं.
ऋषिकेश से आहे.
नहीं नहीं, रुद्रप्रयाग.
नाही नाही, रुद्रप्रयाग.
रुद्र है क्या? देवप्रयाग पहले, रुद्रप्रयाग पहले,
हां, रुद्रप्रयाग.
पहले देव है ना, देव जाएंगे.
काय चाललंय काय? <laughs>
बस बस.
जेवलो आता आणि आम्ही चाललोय आमच्या गाडीपर्यंत. तर ही प्रॉपर्टी म्हणजे रेस्टॉरंट त्यांचं थोडं खालच्या बाजूला आहे आणि बाकीचे आमचे मेंबर्स सगळे गेले.
हे बघ, आली आपली गाडी. बाबा वगैरे पोचले पण.
हां, चालत गेले. आम्ही चाललोय आता ह्या गोल्फ कार्टमध्ये. येताना पण आम्ही त्याच्यातच आलो. चला तर आता मस्त आम्ही चाललोय.
हे पकड व्लॉगिंग सोड,
<laughs>
पडशील. <laughs>
कुंड बघ केवढी फुललेली आहे.
वाव, ते पिंक कलरचे.
हो ना,
प्रॉपर्टी मात्र एक नंबर आहे ना.
हो.
म्हणूनच सिलेक्ट केलं ना राहिला आपण.
हो ना.
हो.
<laughs> बाय.
अरे खाली जायचंय.
तिथे उतरलो असतो ना त्या कॉर्नरला, तिथे दिसेल. तिथे कसं जायचं?
बाबा,
गढूळ भगीरथी आणि स्वच्छ अलकनंदा, बरोबर ना? मांगल्य मिस्टेक करतोय काय? संस्कृत युनिव्हर्सिटी.
बाबा, कुठे वेगी नदी?
हे बघ ना, तिकडे जे स्वच्छ हिरवं पाणी दिसतंय ना, ती एक नदी अलकनंदा आणि ही भगीरथी.
ये बघ इकडे. इथे आता तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये स्पष्ट, दोन नद्यांचा संगम होतोय, अलकनंदा आणि भागीरथी. आणि हे ठिकाण म्हणजे आहे देवप्रयाग. मस्त मिळालं एकदम, व्ह्यू छान आहे. कसं असेल ना, पण मग ते पाणी ह्या नदीमध्ये मिक्स होतंय का?
होतंय ना.
पण मग ते तेवढाच तो हे कसा काय दिसतोय मध्ये? मला हे आश्चर्य वाटलंय काहीतरी.
थांबलोय आम्ही आता इथे. मस्त यांचे बघा इकडचे गावठी सगळा कडधान्य, राजमा वगैरे आहेत, सगळी आहेत धान्य. ही सगळी यांची इकडची सरबत आहेत.
हे काय आहे?
ये क्या है? सफेद पकता है ना? 180 रुपये किलो. तो कम आधा किलो भी मिलेगा ना?
आधा किलो.
हाँ.
रंग वेगळा आहे बघ.
180 हा हे पण तो एकच किलो, अर्धा किलोचे पॅकेट नाही आहेत त्यांच्याकडे.
घेऊन टाक ना.
आपण 1 किलो घे, अर्धा अर्धा करायचं.
ऐ, काय आलं तुझ्या डोळ्याला?
नको मस्ती करू, बॅड बॉय. ले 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 ले, काय सुरू आहे यांचे दोघांचे माया माई.
राजमा घेतले, तीन प्रकारचे राजमा आहेत. हे आपल्याकडे कधी बघायला पण मिळत नाही. हे घेतले आणि हे आपले नेहमीचे. आणि अजून आम्ही हे बघा, हे काळा राजमा काय असतो तो बघितले, घेतलाय म्हणजे टेस्ट करायला. बघू आता कसं घरी जाऊन करूया काहीतरी रेसिपी याची.
मला पाहिजे, मला पाहिजे.
चहा सांगितला. आता डिनरसाठी आम्ही आलोय, बघूया आता काय
मला फोन.
झालं. मग चल वरती. काय आज? Rasgulla, sweet corn soup, paneer tikka masala, सब्ज बेमिसाल. इकडे काय आहे? दाल फ्राय. इकडे राईस, चाऊमिन आणि इकडे काय ग? पास्ता. मीराचं काम झालं. चला तर रूमवर आली आहे, जेवलो आणि आता झोपायची तयारी. म्हणजे आता ही मुलं बसलेत खेळायला थोडेसे, तर <laughs> थोड्याच वेळात आम्ही झोपणार आहोत. आणि इथे मी माझ्या ब्लॉगचा मज्जा दाखवते यांची.
एक खेळ.
उनो खेळतायत ही मुलं. आता मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. भेटूया आपण उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.